Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जालन्यात दोन मित्रांनी दारूच्या वादावरून झालेल्या भांडणामध्ये एका मित्राने चक्क दुसऱ्या मित्राच्या डोक्यावरती कट्टर फेकून मारला. यामध्ये कट्टर चक्क डोक्यामध्ये खुपसला गेला. यामध्ये जखमी झालेल्या मित्रांनी डोक्यात खुपसलेल्या कट्टर सहित थेट शासकीय रुग्णालयात गाठले. तेथे त्याला दाखल करण्यात आले आहे. जालन्यातील उड्डाणपूल परिसरामध्ये आज दुपारच्या सुमारास दोन मित्रांमध्ये दारू पिण्यावरून वाद झालाय. हा वाद शिगेला पोहोचला. यामध्ये दुसऱ्या मित्राने चक्क कटर आपल्या मित्राच्या डोक्यात फेकून मारल्याने कटर चक्क डोक्यात खुपसल्याने मित्र जखमी झालाय. त्याने त्याला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. यावेळी सर्जन वानखेडे यांनी या जखमी युवकाच्या डोक्यात खुपसलेला कटर बाहेर काढला असून सध्याला हा तरुण शुद्धीवर असून त्याची परिस्थिती सध्याला स्थिर आहे. हे दोनही मित्र बीड येथून जालन्यामध्ये आले असून शेख शौकत शेख जब्बार जखमी झालेल्या युवकाचं नाव आहे. दोघेही बीड इथून जालन्यात आले होते. दरम्यान या युवकावरती सध्याला उपचार सुरू आहेत. त्यात युवक थोडक्यात बचावला आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.
काय घटना घडली? तुम्हाला डोक्यावर चाकू वगैरे लागला होता?
आमची घटना, ते दारू पेलं होतं, मला पैसे मागत होतो. तो सेप काटायचा, ते चाकू तरी फेकून मारला मला, नाही दिले पैसे म्हणून. ते पहिले दारू बंद झालं होतं, दारू पिऊन आम्ही.
कुठं घटना घडली?
हे आंबेडकर फुले चौकाकडे.
काय वाद होता तिकडे?
वाद काय नाही होता, प्यायला पैसे मागत होतो. आम्ही गेलो होतो सायला.
कोण पैसे मागत होते तुम्हाला?
हे माझे संघ आले होते मित्र एक.
काय नाव?
पांडुरंग थोरात.
हा काय करत होता तुम्हाला?
पैसे मागत होतो प्यायला दारू. अजून मी मला पिऊ नको, जास्ती झाली तुला, गावाला जायचं आपल्याला.
तुम्ही बीडचे रहिवासी आहेत का?
हा.
इथं कशासाठी आले होते?
आम्ही सैलानी बाबाला गेले ते.
मग त्याच्यातून वाद झाला का?
हा हा.
त्यांनी काय केलं?
फेकून चाकू मारला. ते ते सेप काटायचा, ते चाकू मारला बारक, पैसे दिले नाही म्हणून. पहिले त्यांनी दारू एक एक दीड काटर केलं होतं. दवाखान्यात तिथल्या माणसाने घेऊन आले.
काय नाव तुमचं? काय नाव तुमचं?
शेख शौकत शेख जब्बार.
मला आपलं नाव सांगा आणि आता जो काय पेशंट आलाय, डोक्याला चाकू लागलेला आहे, काय घटना घडलेली आहे आणि काय आपण त्यांना ट्रीटमेंट दिली आहे?
मी डॉक्टर शेख साबेर, मी DMO आहे, on duty medical officer. Shaikh Shaukat Shaikh Jabbar, 33 वर्षीय मेल पेशंट आपल्याकडे डोक्यामध्ये चाकू लागल्याची घटना होती आणि ते चाकूसोबत आपल्याकडे अपघात विभागात आला 1:30 वाजता. आपण आपले सर्जन जे डॉक्टर वानखेडे सर, त्यांना बोलून घेतलं. सर्जननी ते पेशंटला बघितलं आणि चाकू काढण्यात आलं आणि त्याला ट्रीटमेंट देण्यात आलं. पेशंट आता कॉन्शियस, ओरिएंटेड आहे, शुद्धीवर आहे आणि पेशंटला आपण ॲडमिट करून ठेवलं आहे आता.
रेफर वगैरे काय करणार आहात का?
सध्या तरी पेशंट स्टेबल वाटतंय. आता पुढं पेशंटची कंडिशन बघून मग आपण ठरवू रेफर करायचं काय भरती ठेवायचं.
किती डीप चाकू लागलेला?
आता CT scan आपण केलेले आहे. ते एक्झॅक्टली CT स्कॅनचे रिपोर्ट नंतर आपल्याला कळेल किती डीप होता. सध्या पेशंट शुद्धीवर आहे, कॉन्शियस ओरिएंटेड आहे, स्टेबल आहे.
कुठला रहिवासी आहे सर?
पेशंट हा प्रॉपर बीडचा रहिवासी आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.